नमस्कार, माझे नाव कोमल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या या शाळेची इको क्लबची सदस्य. मी तुम्हाला ई कचरा याविषयी माहिती सांगणार आहे. ई कचरा म्हणजेच चार्जर, वायर, मोबाईल असे वेगवेगळे ई कचरा असतात. ते आपण कुठेही फेकून दिले नाही पाहिजे, तर त्याची योग्य विल्हेवाट लावायला पाहिजे. ते ई ई आपण जे जे वायर ते ते कम्प्युटर असे वेगवेगळे जे असतात खराब झालेले ते फेकून देतो, पण त्या पण ते हजारो वर्ष कुजत नाही. तर त्या जर आपण ते जर कुठेही फेकून दि दिले तर आपल्या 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 गावामध्ये व आपल्या देशामध्ये कचरा कचरा कचराच होईल. म्हणून ई आपण सुका कचरा वेगळा केला पाहिजे, ओला कचरा वेगळा व ई कचरा वेगळा केला पाहिजे. तर तो सर्व एकत्र मिसळायला नाही पाहिजे. तर ते जर चार्जर चार्जरच्या पिना वे मोबाईल असे आपण एखाद्या दुकानावर जाऊन विकायला पाहिजे आणि आणि त्याची योग्य विल्हेवाट लावायला पाहिजे. जर आपण कुठेही फेकून दिलं तर आप आप आपल्या गावामध्ये सर्व सर्व सर्वाकडे स सर्व जागेत फक्त फक्त कचरा कचराच असेल. म्हणून त्या सर्व ई कचऱ्याचा वे योग्य त्याची योग्य विल्हेवाट लावायला पाहिजे. धन्यवाद.